Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील आध्यात्मिक भाजपा आघाडी धुळे जिल्हा ग्रामीणच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्ञानेश महाराव यांनी देवदेवतांचा अपमान करून वारकरी संप्रदायाच्या भावना दुखावणारे वक्तव्य केल्याचा आरोप करत भाजपचे आज शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी साक्री येथील श्रीराम मंदिराजवळ निषेध आंदोलन केले. या आंदोलनात भाजपचे कार्यकर्ते व वारकरी त्यात सहभागी झाले होते. या आंदोलनात राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार यांच्या विरोधात देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महाराव यांनी केलेल्या आक्षेपार्ह विधानामुळे हिंदूंची मने दुखावल्याचे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्रमुख शरद पवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. भाजपचे आध्यात्मिक आघाडी धुळे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष विलास आबा मोरे, उमेश नेरकर, सुभाष दादा, हंसराज दादा, पितांबर सरक, रावण सरक, दशरथ थोरात, धोंडू आप्पा, भाऊसाहेब बोरसे, शैलेंद्र अजगे, बाई भोसले, वेडू सोनवणे, सुरेश शेवाळे, विनोद पाटील तसेच भाजपचे व वारकरी बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
ज्ञानेश महाराव या व्यक्तीने त्या अधिवेशनामध्ये त्या व्यासपीठावर शरद पवार, मान्य शाहू महाराज कोल्हापूरचे खासदार या ठिकाणी ते व्यासपीठावर असताना ज्ञानेश महारावने प्रभू सियावर रामचंद्र अखंड हिंदूंचं दैवत त्यांच्या विरुद्ध अत्यंत अश्लील आणि अत्यंत घाणेरड्या पद्धतीने वक्तव्य केलं आणि या वक्तव्य केल्यामुळे सबंध देशामध्ये हिंदू धर्म आणि माझ्या प्रभू रामचंद्रांचा जो काही अपमान केला आहे याचा अर्थ असं होतं की त्या व्यासपीठावर बसलेले शरद पवार आणि त्या ठिकाणी बसलेले शाहू महाराज यांच्या दोघींचं त्या ठिकाणी समर्थन होतं. याचं समर्थन म्हणजे राहुल गांधी या ठिकाणी समर्थन करत आहे, उद्धव ठाकरे समर्थन करत आहे. म्हणजे याचा विचार करा, ज्या ठिकाणी शरद पवार त्या व्यासपीठावर बसून प्रभू रामचंद्रांचं वक्तव्य करणारा हा ज्ञानेश महाराव याचा याला त्या ठिकाणी थांबवलं नाही आणि ज्या ज्या व्यासपीठावर शरद पवार जातात त्या ठिकाणी हिंदू धर्माचा व हिंदू देवता देवतांचा अपमान होतो. म्हणून या शरद पवारांचं पूर्ण हिंदू हिंदू विरोधी धोरण आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी भाजप आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय विलासजी मोरे यांच्या नेतृत्वामध्ये साक्री तालुका राम मंदिरात करत आहोत. आज आम्ही शरद पवारांना सांगू इच्छितो की पवार साहेब, आपण याच्याबद्दल लवकर दिलगिरी व्यक्त करायची, नाहीतर उद्या तुम्ही धुळे जिल्ह्यात येणार आहे, आम्ही तुम्हाला काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही. प्रभू रामचंद्रा विरोधात आपण व्यासपीठावर बसू असताना सुद्धा हा ज्ञानेश महाराव या ठिकाणी माझ्या धर्मा माझ्या रामाबद्दल बोलतो. आज सबंध देशामधला हिंदू आणि महाराष्ट्रातला हिंदू शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांचा आम्ही निषेध करतो आणि आध्यात्मिक आघाडी व या ठिकाणतील वेगवेगळे संघटनातले लोकांच्या वतीनं आम्ही सामाजिक हिंदू धर्माच्या वतीनं आज साक्री तालुकाच्या वतीनं या ठिकाणी शरद पवार, तो ज्ञानदेव महाळ यांच्या सगळ्यांचा आम्ही निषेध करतो, एवढंच बोलतो.
बोला बोला. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत भगवान सियावर प्रभू रामचंद्र, ज्यांना संबंध हिंदू समाज, हिंदू धर्म आदर्श म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो, अशा या रामाबद्दल ज्या एका संभाजी ब्रिगेडच्या एका नालायक व्यक्तिमत्वाने ज्या माझ्या रामाच्या विशेषतः ज्यांच्या हृदयावरती बाण खोसणारे असे बोचक शब्द आणि वाईट शब्द ज्यांनी काढले आणि या व्यासपीठावरती खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला ज्याला लोक जाणता राजा म्हणतात असा शरद पवार आणि कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज हे बसलेले असताना एक चुकीच्या समानार्थ त्यांच्यासमोर हे असील रामाबद्दल जे वक्तव्य बोललं आणि ते मुंग गिळून गप्प बसले आणि त्यांचा या आमच्या संपर्क संपूर्ण तालुक्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.